दयानंद महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेच्या वतीने माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. माझ्यासोबत आहेत न्यायमूर्ती डिगे सर. सर, कशा पद्धतीने अनुभव राहिलेला आहे? विद्यार्थ्यांशी आपण सगळ्या मिळालेला आहेत आणि त्याचबरोबर गुरुजनांचा सन्मानही या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला काय सांगाल?
एखाद्या व्यक्तीच्या जडणघडणीत अनेक गोष्टींचा समावेश असतो. कुटुंब, नंतर नातेवाईक, गुरु, मित्र. परंतु मला असं वाटतं की या जडणघडणीत जर सर्वात जास्त वाटा कोणाचा असेल तर तो गुरूंचा आहे. कारण गुरु त्या मुलांना शिकवण्याचं काम करतात, त्याला संस्कार देण्याचं काम करतात, त्याच्यासमोर आदर्श निर्माण ठेवतात. आणि दयानंदबाबत जर बोलायचं तर माझी जी जडणघडण झाली ती केवळ दयानंद महाविद्यालयामुळे झाली असं मला वाटतं. कारण त्यावेळेसचे आमचे गुरुजन यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, जे आम्हाला घडवलं, त्याचा नक्कीच फायदा मला माझ्या जीवनात झाला.
या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमण लाहोटी यांनी एक भावना बोलून दाखवलेली आहे आपल्याला, तर त्याबद्दल आपण काय सांगाल? भविष्यामध्ये विद्यार्थ्यांच्या, माजी विद्यार्थ्यांच्या वतीने काय असणार आहे महाविद्यालयासाठी?
सरांनी अपेक्षा व्यक्त केली की माजी विद्यार्थ्यांच्या वतीने काय करता येईल आणि आम्हाला काहीतरी भव्यदिव्य करता येईल का. आणि माझे मित्र मोटेगावकर सर यांनी सांगितले की आपण करू, त्यांची इच्छा आहे तर आपण बिलकुल करू. आणि माझ्या इतर मित्रांनी म्हटले की आपण कॉलेजनं कधी नाही ते आपल्याकडून काहीतरी मागितलं आहे, आम्ही नक्कीच त्यांना जे हवं ते आम्ही देऊ आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने.
संपूर्ण महाराष्ट्राला दयानंद महाविद्यालय एक परिचित असं नाव आहे आणि त्या परिचित असलेल्या महाविद्यालयात मोठेगावकर सर हे आज महाराष्ट्राला परिचित आहेत. त्यामुळं दयानंद महाविद्यालयातील विज्ञान आणि आत्ताचे मोठेगावकर सर हे अतूट नातं राहिलेलं आहे. ते या ठिकाणी शिकलेले आहेत आणि आज विद्यार्थ्यांचा जो मेळावा झाला, काय भावना होता सर आणि काय सांगाल याबद्दल?
आज खरंच शब्द फुटत नाही आहेत. प्रयागराजचा महाकुंभ मेळावा आत्ता संपला, पण मला वाटतं खरं आमच्या जीवनातला महाकुंभ मेळावा आज घडला. कारण आज आमच्या गुरुजनांचा आम्हाला कृतज्ञता सोहळा दयानंद कॉलेजच्या माध्यमातून करता आला. खूप अतिशय आनंद वाटतोय. आमचे मित्र आदरणीय डिगे साहेब, जे न्यायमूर्ती आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे, त्यांच्या सानिध्यामध्ये आमचे मित्र आदरणीय बळवंत सर, सूर्यवंशी सर यांनी हा म्हणजे एक संधी दिली आम्हाला. मला माझा शब्द फुटत नाही आहेत, कारण जे काही घडवलं ते दयानंद कॉलेजनं घडवलं. मला इथं आवर्जून तुम्हाला सांगावं असं वाटतंय, कारण आईवडील तर जन्म देतात, पण आपल्या जीवनाला खरा आकार कोण देत असतो? गुरुजन. तर मला असं वाटतंय आज आम्ही ओतप्रोत झालो, कारण आज सगळ्या सरांची भेट झाली, सगळ्या सरांचे आशीर्वाद घेता आले आणि एक ऊर्जा मिळाली. कारण आज 23-24 वर्षानंतर आज सगळ्या सरांना भेटता आलं. खरंच आजचा दिवस अविस्मरणीय आहे आणि जीवनाच्या हृदयाच्या कोपऱ्यात साठवून ठेवायचा हा दिवस आहे मला असं वाटतंय. आणि खूप आज कॉलेजमध्ये आल्या आल्याच माणूस कॉलेजमध्ये असताना खूप कमी कॉलेज जगतो, परंतु कॉलेज सोडल्यानंतर माणूस खूप कॉलेज जगत असतो मला असं वाटतंय. कारण प्रत्येक क्षण मी त्या कॉलेजचा आहे, ते मी असं करायचो. आणि मला वाटतं BSc ग्रॅज्युएशनच्या लाईफमध्ये आपल्याला ठरतंय की आपण फ्युचरमध्ये काय करणार आहोत. मला वाटतं दयानंद कॉलेज बेस्ट कॉलेज आहे. या कॉलेजला खरंच east west, Dayanand is best.
सारे जहां से अच्छा दयानंद हमारा असं म्हणण्याची वेळ आहे. खरंच दयानंद कॉलेज भारी आहे असं मला सांगायचं वाटतं.
सर, एक शेवटचा प्रश्न. ज्या महाविद्यालयाने आपल्याला घडवलं आणि आपण आता पूर्ण महाराष्ट्राला घडवताय मोठेगावकर क्लासेसच्या माध्यमातून, तर काय सांगाल विद्यार्थ्यांना की भविष्यामध्ये विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने तुमच्या काळातल्या ज्या आठवणी आहेत, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, काय सांगाल?
मला असं वाटतं आम्ही कॉलेजमध्ये मनसोक्त जीवन जगलो. आम्ही असं जर देवानं परत विचारलं तुला कोणता जन्म पाहिजे, तर मी सांगेन की नक्कीच BSc Dayanand college व्हायला पाहिजे, कारण इतकं छान दयानंद कॉलेज. आणि मी नवीन पिढीला एवढं सांगू इच्छितो की कारण शिक्षणाशिवाय जीवनात प्रगती अशक्य आहे. फाटकी तुटकी कपडे घाला, उपाय झोपा चालेल, पण शिक्षण घ्या. आणि दयानंदसारख्या संस्थेमधून जर शिकता आलं तर खूपच भारी, मला असं वाटतंय. असं कॉलेज दयानंद कॉलेज, आज आम्ही सर्व मित्रपरिवार आलो. एक प्रयागराजून महाकुंभ मेळावा, तसं आमच्या शिक्षकाचा महाकुंभ मेळावा पाहण्यात आला, सर्वांचे आशीर्वाद घेण्यात आले. नक्कीच येणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा असंच आई वडील आणि गुरुजन हे दोन असं नातं याला जीवनात कधी विसरलं नाही पाहिजे. त्यांचे उपकार या जीवनात तर फेडू शकत नाही. त्या कातड्याचं चप्पल जरी करून दिला तर आई वडिलांच्या आणि गुरुजनांचं ते उपकार कधी फिटणार नाहीत असं मला वाटतं.